भाजपच्या वळचणीला बसून सत्तेची फळं चाखायची, पण विरोधकांऐवजी एकमेकांवरच चोथा फेकायचा, असले प्रकार सध्या सत्ताधारी शिवसेना आणि राष्ट्रवादीत सुरू असल्याचं दिसतंय. मालवणच्या राजकोटमध्ये नौदलानं उभारलेला छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळला. हे प्रकरण महायुतीच्या नेत्यांनी इतक्या ढिसाळपणे हाताळलं की विरोधकांना आयतं कोलीतच मिळालं. त्यासाठी त्यांना विशेष असे कष्ट घ्यावेच लागले नाहीत. सत्ताधारी नेत्यांनी केलेल्या बेताल वक्तव्यांनी विरोधकांना सत्ताधाऱ्यांवर कुरघोडी करायची आयती संधी या निमित्तानं मिळाली. दीपक केसरकर आणि नारायण राणे ही त्यातलीच दोन ठळक उदाहरणं ठरली. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला ही वाईट गोष्ट झाली, पण कधी कधी वाईटातून चांगलं घडतं, तसं या बाबतीत होईल असं केसरकर म्हणाले. तर नारायण राणे यांनी एकेकाला खोलीत नेऊन रात्री मारून टाकीन असलं बेताल वक्तव्य केलं. वर्षानुवर्ष राजकारण करणाऱ्या अनुभवी नेत्यांना न शोभणारीच ही सगळी वक्तव्य होती. मग त्यांच्या वक्तव्याच्या आधारे विरोधकांनी राजकारण केलं तर विरोधकांना नाव तरी कसलं ठेवता? विरोधक तर राजकारण करणारच, ते राजकारण करायलाच बसलेत. पण बेताल वक्तव्य करून विरोधकांच्या हातात आयतं कोलीत कोणी दिलं? सत्ताधारी अनुभवी नेत्यांनीच ना, त्याची काय गरज होती, असाच सवाल या निमित्तानं समोर येताना दिसतोय. पण त्याही पलीकडे जाऊन खऱ्या अर्थानं जर कोणी राजकारण करत असेल तर अजितदादांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना, त्यातही अजितदादांची राष्ट्रवादी जास्तच म्हणायला हरकत नाही. सत्तेची फळं चाखायची आणि मित्रपक्षांवरच चोथा फेकायचा असलाच काहीसा प्रकार अजितदादांच्या राष्ट्रवादीत सुरू असल्याचं सध्या तरी दिसतंय. राजकोट पुतळा प्रकरणी अजितदादांनी मानभावीपणे महाराष्ट्राच्या तेरा कोटी जनतेची माफी मागितली, पण त्यांच्याच राष्ट्रवादीचे प्रवक्ते amol mitkari गेली तीन चार दिवस रोज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करतायत. जयदीप हा आपटे आहे म्हणूनच फडणवीसांना जाब विचारतायत. अजितदादा पुढे येऊन मिटकरींना आवरत नाहीयेत, ते साळसूदपणे शांत बसलेले दिसतायत. आज तर अजितदादांनी राजकोटवर जाऊन घटनास्थळाची पाहणी करताना जयदीप आपटे पळून पळून कुठे पळून जाईल, त्याला आम्ही पकडूच असं वक्तव्य केलं. त्यातून अजितदादांनी डबल गेमच खेळली की काय असा प्रश्न निर्माण होतोय. ते आज जरी भाजपच्या सत्तेच्या वळचणीला येऊन बसले असले तरी ते काकांचे पुतणे आहेत हे विसरून कसं चालेल? एकाच वेळी सत्तेची फळं चाखायची आणि मित्रपक्षांनाच झोडायचं ही काकांची काँग्रेस राष्ट्रवादीच्या आघाडीपासूनची सवय, याबद्दल पृथ्वीराज चव्हाणांना विचारलं पाहिजे. काकांची ही सवय अजितदादांच्या पक्षाने नेमकी उचलली आहे आणि म्हणूनच ते असतील किंवा त्यांचे प्रवक्ते असतील सत्ताधाऱ्यांना अडचणीत येईल अशीच वक्तव्य करतायत असं तरी सध्या राजकारणात बोललं जात आहे. आता तर अजितदादांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचं धुमशान सुरू झालेलं दिसतंय. शिंदेचे मंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांना मंत्रिमंडळात राष्ट्रवादी बरोबर बसताना उलट्या होत असल्याचं त्यांनी वक्तव्य केलं. त्यावर राष्ट्रवादीचे प्रवक्ते उमेश पाटील अजितदादांना सत्तेबाहेर पडण्याचा सल्ला देत आहेत.
या धुमशानातून सत्ताधारी गोटाच्या उरल्या सुरल्या प्रतिष्ठेची देखील माती होताना दिसतीये. दोन्ही पक्षांच्या नेत्यांना समजत हे नाहीये का, तर ते समजतंय, पण तरी हे ते साळसूदपणे गप्प बसलेत. त्यांचा आपल्या या कार्यकर्त्यांना काही अर्थाने मूक पाठिंबा आहे का, असंच सध्या बोललं जात आहे. या सगळ्या प्रकरणात खरं तर भाजपची मोठी गोची होती आणि बदनामी देखील, पण भाजप नेत्याकडे आज तरी शिंदे यांची शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी यांच्या नाकात वेसण घालायची क्षमता उरलेली दिसत नाहीये. एरवी शिंदे फडणवीस मंत्रिमंडळावर फडणवीसांची पूर्ण छाप दिसली, पण आता ही छाप काहीशी ढिली पडली आहे की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली दिसतीये. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.